My Maharashtra चॅनलतर्फे पत्रकारितेत शिरकाव केलेल्या कुप्रवृत्तीचा पर्दाफाश करणारा हा तिसरा भाग. आपण गेल्या दोन भागात शाब्दिकरित्या ही घटना ऐकली आहे, पण आज आपण ही घटना कशी घडली याचे My Maharashtraच्या हाती लागलेल्या महत्त्वपूर्ण ऑडिओ रेकॉर्डिंगद्वारे प्रत्यक्ष ऐकणार आहोत. यातील पत्रकार व संबंधित तक्रारदार यांच्यात झालेले हे संभाषण आहे. या संभाषणात हा पत्रकार जाहिरातीच्या नावाखाली पद्धतशीर जाळे विणून समोरच्या व्यक्तीला कसे बेजार करतो हे पाहणार आहोत. खरं तर या बड्या वृत्तपत्राने अशा खंडणी बहादर पत्रकारावर तात्काळ कारवाई करून आपण न्यायाच्या बाजूने आहोत हे दाखवून देणे गरजेचे होते. पण आता यात अगदी कार्यालयातील बडे अधिकारीच व उपसंपादक गुंतले असल्याने या वृत्तपत्राने हे प्रकरण मिटवण्यासाठी उच्च स्तरावर प्रयत्न चालवले असल्याचे कळते. चला तर ऐकूया तक्रारदार व पत्रकाराचे संभाषण.
हो, ऐका की अहो काय तक्रार आहे तुमची, एक तक्रार आहे तुमच्या टेलिकॉमच्या ह्याच्यावर.
हा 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 बर.
ती हा ती तिकडे गेलेली आहे एस पी ऑफिसला.
बर.
काय मग आम्ही छापलं तर तुम्हाला परत त्रास नको. काय असेल ते आपण मिटवून घेऊया.
साहेब, तुम्हाला एक सांगू? नाही नाही, तुम्ही छापणार तर छापा, मी नाही म्हणत नाही.
हा.
बर, तुम्ही जे टेलिकॉम म्हणताय, हा ऐकून घ्या की तुम्ही जे हा.
म्हणजे काय झालं अहो बघा, एक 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 लिगली आपल्याला जाहिरात का बघा, लिगली तुम्हाला बिल मिळणार आहे, एक लिगली जाहिरात करायची आहे, हा विषय थांबणार आहे, एवढाच विषय.
अहो साहेब, हे जाहिरात वगैरे मध्ये तुम्ही बघा, एकदा जाहिरातचं बोलताय, एकदा तुमचं एअरटेलचं टेलिकॉम चालू आहे म्हणताय. हे सरळ सरळ साहेब ब्लॅकमेलिंगचे आहे.
अहो नाही नाही, अहो अहो तुम- तुम्हाला तु- तुम्ही पत्रकारांची तुमचं नेमकं तुम्हाला माहितच नाही सिस्टीम काय आहे ती.
मी नाही म्हणत नाही, राहून देल, काय अडचण नाही. हा.
ऐका, मी काय सांगाल, ती तक्रार जर आम्ही छापली, हा ती छापू नये म्हणून तुम्ही जाहिरात द्यायची आहे.
बर, हा हा हा.
त्याशिवाय बघा दै ऐका की ऐका की माझं माझं ऐका पूर्ण.
साहेब, एक दोन मिनिट एक काम करा. हा, एक काम करा, मी दोन मिनिटं तुम्हाला कॉल करू.
दै दैनिक आहे अहो ऐका की दैनिक आहे की नाही, तर जाहिरातीशिवाय चालत नसते हो.
हा हा.
मग आम्ही जाहिरात मागायला लावलोय फक्त, एवढाच विषय आहे, लिगली आहे तुमच्या. आम्ही तुम्ही ते हेड ऑफिसला पण जाऊन देऊ शकता, आम- आमच्याकडे द्यायचे असं काही नाही आहे.
बरं, कसली जाहिरात पाहिजे तुम्हाला?
कुठल्याही सिस्टीमला एक छोटीशी जाहिरात टाकायची आणि विषय संपला.
बर.
दिवशी त्यांना शुभेच्छा म्हणून जाहिरात दिली तर सुद्धा चालते आपल्याला.
बर, कितीची अमाऊंट असेल ती जाहिरात?
फक्त जाहिरात पाहिजे आणि पैसे पाहिजे.
हे ऐकल्यानंतर पत्रकारितेत जाहिरातीच्या नावाखाली किती मोठे षडयंत्र सुरू असते हे सामान्य जनतेला कळलेच असेल. अशा प्रकारचा गुन्हा इतरत्र घडला असता तर याच दैनिकाला समाजाचा कळवळा आला असता व या खंडणी प्रकरणात जोरदार आवाज उठवला असता. पण आपलेच दात आपलेच ओठ अशी अवस्था झाल्याने संबंधित पत्रकाराला पाठीशी घातले जात आहे. यावरून हे पत्रकार आणि वृत्तपत्र किती निष्पक्ष असतील यावर प्रश्नचिन्ह निर्माण होते. आता ऐकवत आहोत तक्रारदाराने आमच्याशी केलेले संभाषण. यात सरळ सरळ तक्रारदाराने नावे घेत संबंधित घटनाक्रम ऐकून यात त्याला कसा त्रास देण्यात आला अशा प्रकारे काळं पांढरं सांगत खंडणी मागण्यात आली हे स्पष्ट केले आहे. तसेच आता याविषयी जिल्हा पोलीस प्रमुखांकडे तक्रार केल्यावर हे प्रकरण इथेच मिटवण्यासाठी कसा दबाव आणला याची सविस्तर माहिती दिली आहे.
पोलिसांनी तक्रारदाराला कारवाई कशाला, सामोपचाराने मिटवू आणि इथेच थांबू असा सल्ला दिल्याचेही खुद्द तक्रारदार बोलत आहे. एखाद्या गुन्ह्यात बडा आसामी असल्यास पोलिसांची वर्तणूक कशी असते ते आजच्या या भागात दिसेल. तक्रारदार अनेकदा फिर्याद देतो असे सांगूनही त्याची फिर्याद लिहून न घेता तक्रारदारास ताटकळत ठेवले जात आहे. यावरून पोलिसांची मानसिकता गुन्हा दाखल करून घेण्याची नसल्याचे स्पष्ट होते. या प्रकरणाला न्याय देण्याची जबाबदारी पोलिसांची असताना कर्मचारी ते वरिष्ठ अधिकारी मूग गिळून गप्प आहेत. यामुळे तक्रारदारावर दबाव वाढत असून या बड्या वृत्तपत्रासमोर पोलिसांचे काहीच चालणार नाही का असा सवाल उपस्थित होत आहे. चला तर ऐकूया तक्रारदाराशी झालेले संभाषण.
हॅलो.
हा,
काय काय?
ते काय झालं माहितीये काय, तो सकाळी येतो म्हटलं तर सकाळी आलं नाहीत आणि त्याच्यानंतर ते आले सव्वा चार वाजता.
हम्म. हम्म. बर.
येताना तो पण पाहुण्यांची प्रॉब्लेम तिकडे गेलाय आणि साहेब ते त्यांच्या घरात त्याच्या मुलगीला आजार आहे म्हणून ते हॉस्पिटल आहे असं सांगितलं.
बर.
आणि कुठले एक सात आठ जण होते ते साहेब म्हणजे होते की त्यांनी म्हटले मॅनेजर आहे म्हणून,
हा.
काय तर नाव होती सात आठ जणांची ती टीम होती.
हम्म. हम्म.
आम्ही याच्या अगोदर त्यांनी तिथे चर्चा चालू होती त्यांच्या बरोबर.
हम्म. हम्म.
मग नंतर पी आय साहेबांनी आम्हाला बोलवून घेतलं.
हा.
सुरुवात इथनं केली की तुमच्याकडे खंडणी मागितलं हे कशावरनं
हम्म.
इथनं केलं.
हा.
आणि त्याच्यानंतर आम्ही बातमी लावली, आम्हाला डॉक्युमेंट्स मिळालेत म्हणून लावली आम्ही.
हा. हा.
मी म्हटलं माझं नाव नाही तेव्हा मी काय बोलू शकत नाही म्हटलं एक.
हम्म.
आणि तुम्ही बातमी लावला याला माझा विरोध नाही,
हम्म. हा.
फक्त माझा एकच विरोध आहे की ही बातमी लावू नये म्हणून पैसे मागितलं आणि माझ्या हॉस्पिटलमध्ये गेलो तिथपर्यंत माझा पाठलाग करून याची काय गरज असं म्हटल्यावर त्यांनी बॅकफुटवर गेलं, गप्प बसली तिथं लगेच.
हा. हम्म. हा. हा.
मग म्हटले की ते ऑडिओ मध्ये त्यांनी तुम्ही जे म्हणलाय त्यात त्यांनी खंडणी मागितलं कुठं दिसत नाही.
हम्म.
साहेब तुम्ही ऑडिओ क्लिप सगळे ऐकला की मला माहित नाही आणि मला ऐकवायची गरज पण नाहीये.
हा.
त्या ऑडिओ क्लिपमध्ये तुमची बदनामी होऊ नये म्हणून तुम्ही आम्हाला जाहिरात द्यायची, जाहिरात पण मागता येत नाही तरी पण मागितला असा.
हम्म. हम्म.
आणि त्यात मी तीन चार वेळा विचारला की पैसे किती द्यायचे, जाहिरातची रक्कम किती, त्यांनी म्हटलं की आमच्या साहेबाला भेटा. म्हणजे एकदा मी भेटलो होतो आणि परत साहेबाला भेटा, साहेब तुम्हाला सांगतील.
हम्म.
आणि त्या साहेबांचा ज्या गाडीत माझ्याकडे बसले ते आणि त्यांनी ज्याला फोन लावले त्या दोघांचा नंबर मध्ये त्यांचं शंभर टक्के संभाषण झालंय की किती पैसे मागायचे.
बरोबर.
<clears throat> मला सांगायचं ते तुम्ही रेकॉर्डिंग काढून मी देतो म्हटलं, ते पोलिसचं काम आहे, चौकशीचा भाग त्यांनी काढतील म्हटलं.
अगदी बरोबर.
शं हा शंभर टक्के त्यांचं काय तर शंभर टक्के बोलणं झालं असेल.
होय.
आणि त्यांनी ज्या लोकेशनला होतं माझं लोकेशन मध्ये एक लई सहा ते सात इंचाचं जागा, आणि आल्यानंतर त्यांनी मला फोन लावून दिलं.
हं. हं. हं.
त्यावेळी पण त्यांनी तेच म्हणले की आमचे साहेब बोलतील, सीडीआर मध्ये निघल. आणि त्या साहेबांनी मला स्पष्ट असं म्हटलं, दीड लाखापर्यंत जाहिरात आहे आणि साडेआठ लाख रुपये आम्हाला कॅश पाहिजे.
हां. हां.
ह्या हिशोबात त्यांनी बोललेलं आहे.
हां.
आणि हेच वाक्य त्यांच्या सीडीआर मध्ये किंवा कॉल रेकॉर्डिंग मध्ये शंभर टक्के गावणार आहे.
बरोबर.
मग तिने गप्प बसले, चपापले साहेब, त्यांनी लगेच लक्षात आलं त्यांच्या या.
हां.
मग त्यानंतर म्हणले एक दहा पंधरा मिनिट आम्ही बाहेर भेटूया. आम्ही बाहेर भेटणार पी I म्हटले. मग बाहेर गेल्यानंतर ते पी I साहेब म्हणले, होय साहेब आतच झाली की ते.
हां. कुठं ही बैठक पोलीस ठाण्यात झाली? बर.
मग ते झालं, ते सेटलमेंट करा. नाही होणार साहेब, मी सेटलमेंट हा पार्टच नाही माझ्याकडे, मागे येणार नाही मी, काय वाटेल ते होतं साहेब.
तुम्ही घेणार नाही म्हणून आम्ही स्टँड राहिलो तुमच्या बाजूनं.
नाही, हे काही अर्थ नाही साहेब यात. ह्यात काय होतं माहिती काय, ह्यासनी धडा शिकवल्याशिवाय साहेब काय फायदा नाही,
हां.
काहीच फायदा नाही यांना. यांना आत घातल्याशिवाय भले माझ्यावर काय होतंय ते होईल, किती दबाव येतो, मी या दबावाला जुमानणार नाही.
बरोबर.
एकंदरीत चोरावर मोर ठरलेल्या खंडणी बहादर पत्रकाराचे प्रकरण दिवसेंदिवस नवे वळण घेत आहे. पोलिसांची संशयास्पद भूमिकेने नावे समोर आणणे मुश्किल होत आहे. घटना घडली हे सत्य आहे, हे आजचे ऑडिओ क्लिप सिद्ध करत आहेत. इतके पुरावे देऊनही पोलिसांना कारवाई करणे जड जात असेल तर बड्या लोकांची प्रकरणे मिटवण्यात पोलिसांना वेळ जात आहे का? या प्रकरणी आमच्यावरही दबाव येत असून अधिकृत नावे तुम्हाला कायदेशीररित्या जाहीर करता येत नाहीत, नाहीतर तुमच्यावर कारवाई होईल असा सल्ला दिला जात आहे. तरी My Maharashtra या प्रकरणाची पोलखोल करून वृत्तपत्र क्षेत्राचे पावित्र्य राखण्यास बांधील आहे. पुढील भागात आपण आणखी पुराव्यानिशी पाहू पोलिसांची धीम्या गतीने सुरू असलेली कारवाई व तडजोड कुठेपर्यंत आली याचा आढावा घेऊ.